नमस्कार मंडळी, मी मंगला रुद्राक्षवार. माझ्या किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज मी घेऊन आले आहे अशांसाठी एक खास आयुर्वेदिक चहा कषाय, ज्यांना चहा चालत नाही पण चहा पिण्याची इच्छा होते. हा कषाय कर्नाटकात खूप प्रसिद्ध आहे आणि जर तुम्हाला चहाची सवय सोडायची असेल तर हा कषाय एकदम उत्तम पर्याय आहे. चला तर मग पाहूया या आरोग्यदायी आणि सुगंधी कषाय कसा बनवायचा. यासाठी वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मी तुम्हाला दोन प्रकारचे कषाय दाखवणार आहे. यासाठी लागणारे जिन्नस: अर्धी वाटी धने, पाव वाटी सोप, एक चमचा जिरे, सहा लवंग, सहा वेलची, सुंठ, अर्ध जायफळ, वावडिंग अर्धा चमचा, एक चमचा अश्वगंधा पावडर, एक चमचा ज्येष्ठमध पावडर आणि दहा ते बारा दाणे मिरे. सगळे जिन्नस लोखंडी पॅनमध्ये भाजून घ्यायचे. अर्धा कप धने मंद गॅसवर भाजून घ्यायचे. धने पचनक्रिया सुधारते, बद्धकोष्ठतेचा त्रास कमी होतो, थंडावा शरीराला थंडावा देते, ॲसिडिटी कमी करते आणि पचनक्रिया सुधारते. असे बरेचसे गुण धण्यामध्ये आहे. यासाठी मी हे धने घेतले आहे. आता आपण धने भाजणं झाले आहे ते काढून घेऊ आणि पाव कप सोप पण यामध्येच भाजून घ्यायची. धने काढून घेऊ. पाव कप सोप घेतली. सोप पण शरीराला थंडावा देते आणि ॲसिडिटी कमी करते, पचनक्रिया पण सुधारते. छान सोप खमंग भाजून घ्यायची आहे. सोपीमुळे आपल्या कषायला गोडवा पण येतो. डायबिटिक जर तुम्ही असाल तर हा कषाय तुमच्यासाठी उत्तम पर्याय आहे. चला आपण आता सोप पण काढून घेऊ. एक चमचा जिरे, काळी मिरी, लवंग, वेलची, सुंठ, सुंठ म्हणजे अद्रक वाळलेला, जायफळ अर्ध, जायफळामुळे आपल्याला झोप येते चांगली. हे सगळे जिन्नस आपण हलकेसे भाजून घेऊ. जायफळामुळे खूप छान झोप येते. सगळे जिन्नस भाजून घेतले. आता यामध्ये एक चमचा अश्वगंधा पावडर आणि एक चमचा ज्येष्ठमध पावडर घालून घेऊ. अश्वगंधा पावडर पोटदुखी, कृमी, रक्तविकार, श्वासाचा त्रास असेल तर ही पावडर खूप उपयोगी आहे. आपण आता याची सगळी पूड करून घेऊ. एक चमचा ज्येष्ठमध पावडर जे घातले होते, ज्येष्ठमध पावडर गळ्याच्या तक्रारी आणि लघवीतली जळण दूर करते. यामध्ये एक चमचा हळद घालायची. हळद ही अँटीसेप्टिक आहे आणि सर्दी, कफ, खोकला हे पण दूर करते. हे प्रीमिक्स आपले तयार झाले आहे. हे प्रीमिक्स हवाबंद डब डब्यामध्ये किंवा बरणीमध्ये भरून ठेवायचे. सहा महिने सहज टिकते हे. आज मी तुम्हाला दोन प्रकारचे कषाय करून दाखवणार आहे. यासाठी दीड कप पाणी घेतले. पाण्याला उकळी येऊ द्यायची. त्यामध्ये आपल्या आवडीनुसार गूळ घाला. डायबिटिक असेल तर गूळ घालू नका. दीड चमचा कषाय पावडर घालायची आणि मंद गॅसवर पाच मिनटं उकळू द्यायचे. दुधाचे कषाय बनवण्यासाठी दूध पण आपण एका गॅसवर उकळायला ठेवू. यामध्ये ज्येष्ठमध पूड आणि सोप असल्यामुळे हे गोड असते. तुम्ही हे असे जरी डायबेटिक असाल तर गूळ न घालतासुद्धा यामध्ये गोडवा येतो. छान उकळी आली आहे. पाच मिनटं आपलं उकळलेलं आहे कषाय आपण गाळून घेऊ. हे आपलं दूध न घालता साधं कषाय. आता आपण दूध घालून कषाय बनवू. दुधाला उकळी आल्यावर गॅस बंद करून हे कषायमध्ये दूध घालायचं अर्धा कप. गॅस बंद करा, नाहीतर आपला चहा फुटू शकतो, कारण आपण यामध्ये गूळ घातला आहे. गुळामध्ये गुळामुळे चहा फुटायची भीती असते. आता आपण हे पण गाळून घेऊ. छान जर तुम्हाला शुगर असेल तर तुम्ही छान दुधामध्ये पाणी न घालता कषाय पावडर घालून उकळून घेऊ शकता. ज्येष्ठमध आणि सोपेमुळे दुधाला गोडवा येतो, तसेच दुधामध्ये सुद्धा गोडवा असतो. हा बघा, एक कप दूध न घालता आणि एक कप दुधासह दोन्हीही प्रकार मी केले आहे. दोन्हीही अप्रतिम लागतात आणि शरीराला उबदार ठेवतात. चहाला.